शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू मैदानामध्ये उतरलेले आहेत. बच्चू कडूंचा महाएल्गार मोर्चा आज दुपारनंतर नागपूरमध्ये वर्धा मार्गावरील कापूस संशोधन केंद्राच्या शेजारील मैदानावर पोहोचेल. तिथं भव्य अशा मैदानावर असलेल्या मंडपामध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी शिवाय माघार नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे यासह प्रमुख मागणीसाठी अमरावतीहून महाएल्गार मोर्चा 130 किलोमीटरचा प्रवास करून नागपूरमध्ये पोहोचेल. आज सकाळपासूनच राज्यातील विविध भागांमधून आलेले शेतकरी, दिव्यांग आणि आंदोलक नागपुरामधील आंदोलनस्थळी पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यान आज 4 ते 5 वाजेपर्यंत वाट पाहू, अन्यथा रामगिरीवर धडकणार असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. तर बच्चू कडूंशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
बच्चू कडू आहे भाऊ, आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, काय सांगाल?
आता आम्ही खरं तर शेवटच्या टप्प्यावर आलो आहे. 3-4 वाजेपर्यंत निर्णय घेतला पाहिजे, कारण लढाई आजची नाही, 7-8 महिने झाले सातत्यानं पत्रव्यवहार लढतोय आम्ही. आणि निर्णय झाला नाही तर आम्ही आक्रमक पवित्रावर घेऊ, रामगिरीवर जाऊ.
भाऊ तुम्ही रामगिरीवर जाणार आहे, काय सांगाल?
रामगिरीवर जाऊ, तिथं शासकीय त्यांचं निवासस्थान आहे, मुख्यमंत्र्याचं इथं कार्यालय नाही आहे, कार्यालय असेल तर कार्यालयाच्या ठिकाणी जाऊ.
तुम्ही 3 ते 4 वाजेपर्यंतचाच अल्टिमेटम दिलेला आहे, काय सांगाल?
4 वाजेपर्यंत निर्णय घेतला पाहिजे, 4 वाजेपर्यंत निर्णय घेतला पाहिजे.
बरं, एकंदरीत किती ट्रॅक्टरसह तुम्ही हा मोर्चा सहभागी केलेला आहे, काय नेमकं नियोजन आहे?
किती लोक कुठून कुठून येतं काही माहित नाही, आमच्या हाती काही नाही आहे, कोण किती
तरी आकडा काय राहील शकते,
काय सांगता येत नाही, काही सांगता.
काही सांगता येत नाही. एकंदरीत मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी आंदोलन जे आहे ते नागपूरच्या दिशेने रवाना होणार आहे आणि जवळपास 4 ते 5 वाजेपर्यंतच मुख्यमंत्र्यांना अल्टिमेटम दिलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आता ही नागपूरसाठी जे आहे महाएल्गार रॅली जी आहे ते रवाना होत आहे. मिलिंद आंडे, Zee 24 Taas, Wardha.